नाशिकच्या सिडको परिसरात एका व्यक्तीनं 3 ते 4 जणांवर हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हल्ला करून परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. हल्ला करणारा व्यक्ती मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी अंबड पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. हल्ला करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे काल याच भागात पोलीस आयुक्तांनी पोलीस आपल्या दारी हा उपक्रम राबवला होता. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, अज्ञातांकडून हा दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय का, अधिक माहिती?
अंकिता, अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल. नाशिकच्या सिडको परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. रात्रीच्या वेळेस एका व्यक्तीने आणि ही व्यक्ती मद्यधुंद होती अशा पद्धती सुद्धा माहिती मिळते आणि या व्यक्तीने 3 ते 4 लोकांवर, जे रस्त्यावरती लोक असतात अशा लोकांवरती जे हल्ला केलेला आहे. या संपूर्ण घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी आक्रमक भूमिका घेत नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यामध्ये जाऊन या व्यक्तीवरती कारवाई करण्याची मागणी ही केलेली आहे. आणि विशेष म्हणजे तिथे काही वेळ आधीच म्हणजे दुपारच्या वेळेस नाशिकच्या पोलीस आयुक्तांनी पोलीस आपल्या दारी हा कार्यक्रम तिथे घेतलेला होता. त्यांनी तिथले स्थानिक लोकांशी बातचीत केलेली होती आणि त्यानंतर ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे. मागच्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर नाशिकच्या सिडको या संपूर्ण भागामध्ये विशेष करून गुन्हेगारीच्या ज्या घटना आहेत ते वाढत आहेत. त्यामुळे या संपूर्ण घटना आता रोखण्यासाठी नेमकं पोलीस काय उपाययोजना करतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित नक्कीच, त्यामुळे या घटना थांबाव्या यासाठी आता नाशिक पोलीस काय ऍक्शन घेणार हे पाहावं लागेल. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.